तर नमस्कार मंडळी, समोर बघू शकता तुम्ही आपल्या शेतामध्ये आलो आहे आपण. तर खूप दिवसांनी आपल्या शेतामध्ये आलो आहे आणि आज मी कामावरती गेलो, कामावरतून आता घरी आलो. आता वाजले साडेसहा आणि आता समोर बघताय तुम्ही आपली इथल्या व्हिडिओ बघितलाच तुम्ही असाल यूट्यूबवरती. तर मी आता शेतामध्ये आलो आहे आणि पाहू बघू शकता संध्याकाळची वेळ आहे, सूर्य पण मावळला आहे आणि पाऊस तर एक आठवडा होत आला असेल, पा पाणीच नाही, पाऊस पण गेलेला आहे, एक आठवडा झाला आहे पूर्ण. आणि आपल्या नदीचं पण पाणी सुकलं आहे बघा इकडे, हे बघा पूर्णपणे सुकवडा पडला आहे नदीला, पाणीच नाही आहे. हे बघा पूर्णपणे धरण रिकामी दिसतंय तुम्हाला समोर. मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असाल चांगल्या प्रकारे पाणी वाहत पण होतं, भरपूर मी टाकले व्हिडिओ, चांगला रिस्पॉन्स पण भेटला त्या व्हिडिओवरती. तर आता आपण बघू शकता त्याच व्हिडिओ नंतरचं हे हाल झाले शेतीचे पण आणि पा पक्ष्यांचे पण.